चल ग, जाते मी.
अगं आज राहा ना आमच्या इथं, उद्या आपण इथनच जाऊ कॉलेजला.
नाही नको ग, जाते मी आज, उगाच नको माझ्यामुळे तुला त्रास.
मग मी कुणाला तरी सोडवाय सांगते तुला.
नाही नको, जाते मी चालत. उद्या भेटू कॉलेजमध्ये.
बरं मग बाय.
बाय.
काय ग छाया, काय झालं एवढं का रागात बसलीये?
वैभवला किती विचारलं ना तरी तो मला नाहीच म्हणतोय. काय करावं मला काहीच कळत नाही.
अगं त्याचं आहे ना त्या सपनीवर प्रेम आहे. एकदा का तू तिला तुमच्या दोघांच्या रस्त्यातून बाजूला केली की वैभव तुझाच.
त्या मास्तरच्या पोरीला आहे ना कसं बाजूला करायचं ते या छायाला चांगलंच माहिती आहे.
अगं पण तू काय करणार आहेस? त्या वैभवला जर कळलं तर?
तू फक्त बघच मी काय करते, वैभवला सुद्धा काहीच कळणार नाही.
अगं छाया, पण तू काय करणार आहेस?
माया, माझं नाव पण छाया आहे. कुणाचा काटा कसा काढायचा ना ते या छायाला चांगलंच माहिती आहे.
मग तर झालंच, वैभव तुझाच.
समृद्धी, कपडे धुवा येशील का?
हा येते ग, पण आपण दुपारी जाऊ.
बरं नक्की येशील ना?
हो.
ठीक आहे, मी आता जाते.
हो.
नक्की जाऊ आपण.
सपना ऐक ना, अगं ऐक ना.
वैभव, तुला सांगितलं ना एकदा, मला नाही बोलायचं तुझ्यासोबत. सोड हात माझा.
अगं मी काय म्हणते ऐकून ते घे एकदा.
मला काहीच नाही बोलायचंय तुझ्यासोबत.
आज एकटीच चालले चालत चालत.
हा अरे गाडी भोवरीत बंद पडली, त्यामुळे एकटी चालली आहे चालत.
बरं झालं.
काय?
काय नाही, अं, यायचं का? तिकडे चाललोय मी.
नाही नको, जाते मी.
अगं चल, माझं पण काम आहे तिकडं, जाता जाता सोडतो.
अरे नको, जाते मी.
अगं चल की.
बरं ठीक आहे, चल.
बस.
चल.
बसली का?
हो.
ऐक ना,
बोल ना.
अं, तुझं नाव काय?
का?
काय नाही असंच.
श्रावणी. आणि तुझं?
अं, माझं नाव मंगेश आहे, पण मला सगळे मंगेश म्हणतात.
हो का, छान आहे.
बस थांबव इथंच.
सोडतो की गावात.
नाही नको, जाते मी. परत कोणीतरी बघितलं तर वेगळं काहीतरी समजते.
बरं ठीक आहे.
चल bye. By the way thank you. हा.
कशाबद्दल?
अरे त्या दिवशी तू एवढ्या लांब माझी ओढणी घेऊन आला आणि आज सोडायला सुद्धा आलास.
त्यात काय एवढं, तुझ्यासाठी एवढं करू शकतो की.
हा ठीक आहे, thank you. चल बाय.
बाय.
सपना ऐक ना, मला बोलायचंय तुझ्याबरोबर.
समरे, याला इथून जायला सांग. मला अजिबात बोलायचं नाही त्याच्यासोबत.
ऐकलं ना तू, तिला नाही बोलायचं तुझ्याशी, जा तू इथून.
अगं पण माझं ऐकून ते घे. अगं मी लय घाबरलो होतो, मला सुचलंच नाही मी काय करू. प्लीज ना यार, मला माफ कर, बोल ना माझ्याशी.
तुला सांगितलं ना मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाहीये, जा तू इथून.
अगे सपना, अरे बोल ना तुझ्यासोबत राहू. आता कवा धरून तुझ्यासोबत बोलतोय, तू काहीच म्हणत नाही आणि अजून वरून तुला सॉरी पण बोललाय तो. ए वैभ्या, घे वर. ए वैभ्या, अरे तू खुळ्या डोक्याचा आहे का रे? अरे तुला पोहता येत नाही आणि तिला वाचवाय गेलाय तू. काय राव, तुम्हाला दोघांना काय झालं असतं म्हणजे?
एकदा विश्वास गमावल्यावर ना पुन्हा विश्वास कमवायला माणूस काही करू शकतो. तिला एकटीला सोडून तिचा विश्वास गमावला मी, पण आता माझा जीव गेला तरी चालेल, तिचा विश्वास कमवायचा आहे मला.
मग तुम्हाला दोघांना काय झालं असतं म्हणजे?
होऊ दे काय व्हायचं ते होऊ दे.
वैभव थांब. तू जर आज नसतं तर माझं काय झालं असतं? तुला पोहता येत नाही तरी तू पाण्यात उडी मारली, माझा जीव वाचवला, त्यासाठी thank you. पण हा एक सांगायचं राहून गेलं, विश्वास हा असा पक्षी ना, एकदा एका फांदीवरून उडला ना की परत त्या फांदीवर कधीच बसत नाही. मी तुला माफ नाही करू शकत,
पण त्या फांदीवर जर पक्षाचं घरटे असेल ना तर तो पुन्हा लागाय येतो. तू आज माझ्याशी बोलले यातच मी खुश आहे.
पण मी तुला माफ नाही केलं.
अगं आज बोलले, उद्या माफ पण करशील. बाय.
बाय.
काय रे मंग्या, काय करतोय?
अगे काय नाही, मोबाईलमध्ये आपलं असंच टाइमपास करतोय.
किती रुपयाचा हा मोबाईल?
हा दहा हजाराचा आहे.
अयो, एवढा महाग?
हा पण तू आज मोबाईलबद्दल का असं विचारते?
मला पण असाच स्क्रीन टच वाला मोबाईल घ्यायचाय.
लय पैसे आलेत वाटते.
नाही, पैसे आले घ्यायचाय.
हा का, बरं चालतंय. पैसे आले का मला सांग, मग आपण जाऊ तळेगावला घ्यायला. एकदम भारीतला मोबाईल घेऊन देऊ तुला.
हा, आणि ते इन्स्टा I D काय असते ते पण घेऊन दे, दुकानात भेटतंय ना?
<laughs> अगं ते इन्स्टा I D दुकानात नाही भेटत, ते मोबाईलमध्येच असते. ते एक ॲप आहे.
हा का, मग तो पण घेऊन दे आणि ते व्हॉट्सअप पण घेऊन दे. म्हणजे कसं मी तुला मेसेज करीन, कुठे काय करतोय, जेवला का?
हा चालते, तू नको टेन्शन घेऊ, तुला सगळं घेऊन देतो.
मग या तुला एक विचारू का? तुला राग तर नाही ना येणार?
विचार की, मला कशाचा राग येतोय?
तुला लग्नासाठी कशी बायको पाहिजे?
मला याला एकदम तुझ्यासारखी साधी भोळी, समजूतदार, माझ्या मनातलं समजून घेणारे, जास्त शिकलेली नसेल तरी चालेल पण आई वडिलांची काळजी घेणारे अशी बायको पाहिजे मला.
हा का, भेटेल ना तुला तशी बायको.
हम्म बरं चालतंय. कुठं चालते तू इकडं?
इथं चालते.
बरं जा मग.
बरं जाऊ का मग?
हा.
आई, या आई, मला ना मोबाईल घ्यायचा आहे.
हम्म. अगं हाय ना तुझ्याजवळ?
तो नाही ग, स्क्रीन टच वाला घ्यायचाय.
हा घेऊ बोले, झोप आता, सकाळी लवकर उठायचं.
आहे, यावर्षी कशी दिली ग करवंदाची पाटी?
तीनशे रुपये हाय वाटतं. चल, झोप आता, लय रात झाली, सकाळी लवकर उठायचं.
सई, अगं चल लवकर, उशीर झालाय, समजा बाया गेल्यात, ऊन होईल परत. चल. सई, ह्या जाळीला करवंद आहेत का?
आहेत, त्या खालच्या जाळीला पण आहेत. तिथं तू खुड, इथं मी खुडते.
बर बर, मी खुडते खालच्या जाळीची करवंद, तू या जाळीची खुड. अरे देवा, दमले रे. सई, तरी मी तुला म्हणत होते जरा लवकर आवरत जा म्हणून. समध्या बाया गेल्या करवंद खुडून, एक पाठी भराया अख्खा दिवस गेला. दे पाण्याची बाटली इकडे दे. देवा, लय ऊन झाले.
धर.
धर.
काय गाय तरी लवकर पाटी भरली.
उद्या ना आपण डेंग माळाला जाऊ. ती शोभा मामी म्हणत होती तिकडं पकी करवंद पिकत आहेत.
होय, जाऊ जाऊ, सकाळी सहा वाजताच जाऊ. सई चल, उशीर झालाय, घरी जाऊन स्वयंपाक करायचाय आणि या पारी पण येईन. चल घे पाटी. नीट ने बया.
आहे भेटले का ग पैसे?
भेटले. आता गरम गरम भाकर खाऊन घे. काळ्या घेवड्याची आमटी केली आहे, तुला आवडती ना?
होय. आहे मग केव्हा जायचं मोबाईल घ्यायला?
हे बघ सई, तुला आपल्या घरची परिस्थिती माहिती आहे. या वर्षी नाही मोरल्या वर्षी घेऊ. आणि तसं बी फोन लावायपुरता मोबाईल आहे ना तुझ्याजवळ.
तरी मला वाटलंच होतं तू असंच काहीतरी बोलशील. नको मला तुझी भाकर आणि ती काळ्या घेवडीची आमटी. जाते मी.
अगं सई, ए बाळा सई, अगं तू तरी समजून घे मला. आधी पाटलाचे पैसे फेडू, व्याजावर व्याज वाढत चाललंय ग बाई. घरात बाजार पण आणला पाहिजे ना.
कर तुला काय करायचं मला नको सांगू.
अशी काय करते, तुझ्याशिवाय माझं कोण आहे ग?
आई, तुझ्याशिवाय तरी कोण आहे ग मला? कॉलेजमधल्या सगळ्या पोरींकडं स्क्रीन टचचा मोबाईल आहे. मलाही वाटतं माझ्याकडं असावा.
अगं मला बी वाटतं माझ्या लेकीला समद मिळावं, पण आधी पाटलाचे पैसे फेडू आणि मग घेऊ.
बरं बाई, तू म्हणशील तसं.
चल घासभर खाऊन घे आता. चल बाई माझी.